घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये जानकी आता इकडे घर वाचवण्यासाठी साम दाम दंडभेद ज्या वेळेला लावणार त्यावेळेला खऱ्या अर्थाने जानकीच्या हातामध्ये जे सत्य आलेलं आहे ते म्हणजे कुलूप किल्ली आणि आता कडं याचं कोडं सुटलेलं आहे. आणि मग जानकीने अचानकपणे ज्या वेळ घरावरती जप्ती आलेली आहे त्यावेळेला धमाकेदार एंट्री करत जानकीने पेपर दाखवत या सगळ्यामध्ये हे घर सारंगच्या नावावरतीच नाही आहे हे जबरदस्त सिद्ध करत आता या सगळ्यामध्ये खूप मोठा एक ॲक्शन घेतलेली आहे. कारण घर आहे ते म्हणजे ऋषिकेशच्या नावावरती. ऋषिकेशच्या नावावरती घर असल्यामुळे आता या माणसाचे धाबे दणाणलेत, कारण त्याने बनवलेले पेपरच इल्लिगल झालेत आणि त्यामुळे घर पूर्णपणे आता ऋषिकेश जानकीच्या ताब्यात आलेलं आहे. हे सगळं कसं घडलं पाहू. इकडे गुलाब जानकी ज्या वेळेला पूजा करत असते त्यावेळेला तिला येऊन सांगतो की जानकी वहिनी, आज चार वाजता आपलं घर निलाम होणार आहे. यावरती मग मात्र जानकी देवाच्या समोर उभी राहून आता इकडे काहीही झालं तरी आमचं घर तू बिलकुल या सगळ्यामध्ये आता गहाण पडू देऊ नको हे सांगण्याचा ज्या वेळेला प्रयत्न करत असते त्याच वेळेला मग मात्र आता इकडे जानकीचं लक्ष तिकडे असलेल्या कुलपाकडे जातं आणि त्याच्यामध्ये तिचं वस्त्र अडकतं आणि जानकी ते ज्या वेळेला उघडते तिच्या हातामध्ये ते पेपर येतात. पेपर आल्यावरती जानकी ऋषिकेशला आवाज देते, ऋषिकेश ऋषिकेश लवकर चला. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय झालं जानकी? त्यावरती जानकी सांगायला लागते, आता हे पेपर बघा. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं हे पेपर कसले? त्यावरती जानकी सांगते, कुलूप किल्ली कड याचं हे कोडं होतं, पण बघा ना काहीच कळलं नाही की याच्यावरची बटणं कशी हे झाली आणि या बटनांच्यामुळे आता हे कसं लॉक उघडलं. यावरती ऋषिकेश म्हणतो, ही तर खूपच मोठी कमाल झाली. यावरती जानकी सांगते, हो, आणि आज चार वाजता आपलं घर निलाम होणार आहे. ऋषिकेश म्हणतो, आपलं घर नाही माझं घर, कारण जानकी तू जर का हे पेपर पाहिलेस ना तर या सगळ्यामध्ये तुझ्या लक्षात एक गोष्ट येईल की या सगळ्यामध्ये आता आपण हे घर आपल्या नावावरती आहे, ही गोष्ट तुझ्या लक्षात आलीच पाहिजे. यावरती मग जानकी म्हणते, काय? यावरती ऋषिकेश सांगतो, हो, काहीही झालं ना तरीसुद्धा आता हे घर आपलं आहे आणि आपल्या घराला आपल्याला वाचवायलाच पाहिजे. यावरती मग आता ऋषिकेश जानकी दोघंजणं तडक निघतात. तोपर्यंत जानकी सांगते, मी सौमित्र भाऊजींना बोलवते, तोपर्यंत आपल्याला काय करता येईल हे आपल्याला पाहता येईल. असं म्हटलं जानकी सौमित्राला घरी बोलवते. सौमित्राला घरी बोलवल्यावरती मग मात्र जानकी आता त्याला सांगायला लागते की सौमित्र भाऊजी, आम्हाला हे पेपर सापडलेत. यावरती सौमित्र म्हणतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही फ्रॉडची केस होईल. तुझ्या लक्षात येते का वहिनी? आता आपण या सगळ्यामध्ये यांना असं काही अडकवायचं आहे ना की तू बघशीलच. यावरती जानकी म्हणते, त्यांना अडकवण्याचं ही गोष्टीपेक्षा आत्ता आपलं घर कसं वाचवायचं ही गोष्ट आपल्याला जास्त महत्त्वाची आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्यामध्ये आता आपण काय करायचं आहे? यावरती सौमित्र म्हणतो, सगळ्यात पहिले घर वाचवण्यासाठी तो चार वाजता जो माणूस येणार आहे तोपर्यंत आपल्याला तिकडे जायला पाहिजे, त्या माणसाला थांबवायला पाहिजे आणि त्या माणसाला थांबवून मग आधी पहिलं आपण घर ताब्यात घेतलं की मग या ऐश्वर्याने फ्रॉड पेपर कसे केले होते किंवा हे सगळं काय केलं होतं हे सत्य आता आपण शोधून काढू शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दोघंजणं प्लॅन करतात आणि त्यावरती सौमित्र सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पेपर मला कोर्टात न्यायला पाहिजेत. या पेपरवरती व्हेरिफिकेशन करून मगच ते पेपर त्या माणसासमोर ज्या वेळेला मी मांडेन ना त्यावेळेला तो माणूस याच्यावरती विश्वास ठेवेल. तोपर्यंत सुमित्राला फोन करून जानकी सांगते, आई तुम्ही काही काळजी करू नका, हे घर आता आपलं वाचणार आहे. सुमित्रा म्हणते, जानकी ते चार वाजता लोक येणार आहेत, काय करायचं आहे आपण? यावरती मग मात्र जानकी सांगते, आई मी तुम्हाला सांगितले ना, तुम्ही कसलीही चिंता करू नका. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा निश्चिंत होते, पण चार वाजेपर्यंत जानकी पोहोचत नाही, ती ऑन the way असते आणि तोपर्यंतच आता गुंड तिकडे शिर आणि गुंड सारंगवरती हल्ला करतात. चल चालता हो इथून, आत्ताच्या आत्ता हे घर खाली कर. सारंग सांगतो, हे बघा मी तुम्हाला हे घर खाली करू देणार नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा तुम्हाला मी मुदत मागतोय ना. पण या सगळ्यामध्ये ते लोक सुमित्राला हाताला धरतात आणि सुमित्राला हाताला धरून बाहेर ढकलतात. सुमित्राचा तोल जातो आणि तो तोल सावरायला येतो तो म्हणजे ऋषिकेश. ऋषिकेश तिकडे आलेला असतो आणि जानकीसुद्धा आता पाठोपाठ येतच असते, कारण ऋषिकेश आधी पुढे येतो, कारण जानकी सौमित्रासोबत पेपर घेऊन येत असते. ऋषिकेश तिकडे पोचतो आणि खबरदार खबरदार जर का माझ्या आईला हकलण्याचा प्रयत्न केलात. पहिल्यांदा सुमित्राला त्याने आई म्हटल्यावरती सुमित्राला खूपच मोठा धक्का बसतो आणि या सगळ्यामध्ये सुमित्रा आता विचार करायला लागते आणि आता सुमित्रा त्याच्याकडे पाहायला लागते. सारंग म्हणतो, काय झालं दादा? यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, दादा वगैरे मला काही बोलू नकोस. आणि तो त्या माणसाला थांबवतो आणि एक गोष्ट लक्षात घे, हे घर तुझं, तू हे घर हडपू शकत नाहीस. यावर तो माणूस म्हणतो, का हडपू शकत नाहीये? या सगळ्यामध्ये माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे. यावरती मग मात्र आता इकडे तो माणूस सांगायला लागतो, हे बघ माझ्याकडे हे सगळे आहेत ना कागदपत्र, त्यामुळे याने मला घर विकले. तोपर्यंत नाना आता तिकडे यायला लागतात आणि नाना खिडकीतनं सगळं ऐकायला लागतात. त्यावरती ऋषिकेश त्या माणसाला धक्का देत सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर याच्या नावावरती नाही आहे, हे घर माझ्या नावावरती आहे आणि हे घराचे पेपर मला देव्हाऱ्यातल्या तिजोरीत सापडले. यांनी सगळे फसवून आता हे सगळं ह्याच्या बायकोने केलेलं आहे.
याच्या बायकोने या सगळ्यामध्ये आम्हाला सगळ्यांना फसवलंय आणि आम्हाला सगळ्यांना फसवून यांनी आता ताबडतोब घर हे नावावरती आहे हे तुला सांगितलंय, तुला पण धोका दिलाय, पण हे घराचे ओरिजिनल पेपर असं म्हणत ऋषिकेश ते पेपर दाखव आणि तो सांगतो माझ्या घरावरती तू कधीही कब्जा करू शकणार नाहीयेस. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं ना तरी माझं घर हे फक्त माझं असणार आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यात जर का तू कब्जा करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र आता तुला तोंडघशी पडायला लागेल, ही गोष्ट तू विसरू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता तो पेपर पाहायला लागतो. इकडे सुमित्राला चक्कर येते, हे काय चाललंय म्हणजे या सगळ्यामध्ये आता आपल्याला आपल्याला हे घर हिने गहाण म्हणजे हिने हे घर गहाण टाकलंय पण हे हिच्या नावावरतीच नाही आहे. नाही नाही, हे सगळं खूपच मोठं कारस्थान आहे. या सगळ्यामध्ये माझं डोकं चक्रावायला लागलंय. सौमित्र तिला सावरतो, सुमित्राला चक्कर येते, सुमित्राला घरात आणलं जातं आणि ते सगळे पेपर तो डीलर वाचतो आणि नाही, हे तर मला फ्रॉड केलेलं आहे, हे तर मला फसवलेलं आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो हे बघा, हे तुमच्यासोबत फ्रॉड झालं असलं तरी आत्ता माझा भाऊ कोर्टातून येतोय, माझा भाऊ कोर्टातून तुमच्यासाठी ऑर्डर घेऊन येतोय. तुम्ही जर का या सगळ्यामध्ये तरीसुद्धा माझं घर हडपण्याचा प्रयत्न केलात तर माझ्यासारखं मीच वाईट. तितक्यात जानकी कोर्टाची ऑर्डर घेऊन येते. कोर्टाची ऑर्डर घेऊन आल्यावरती मग मात्र जानकी ती ऑर्डर दाखवते आणि ऑर्डर दाखवल्यावरती जानकी सांगायला लागते हे बघा, आता तुम्ही आमचं घर बिलकुल बळकावू शकत नाही. आणि यावरती मग मात्र तो माणूस सांगायला लागतो ही गोष्ट तुम्हाला खूप महागात पडेल, तुम्ही या सगळ्यामध्ये आता चांगलेच अडकाल. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो त्याला लगेचच इकडे ऋषिकेश, हे बघ मी अडकायचं तेव्हा अडकीन, पण हे घर माझ्या नावावरती आहे आणि या घराला मी अजिबात तुझ्या तोंडी जाऊ देणार नाही. असं म्हणत चिडलेला ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता मात्र त्याच्यावरती हल्लाबोल करतो. जानकी सांगते चला आपलं घर वाचलेलं आहे ना, आता या सगळ्यामध्ये यांच्या नादी लागण्यात काही अर्थ नाहीये, आपण या सगळ्यातून निघून जा. आता घराचे पेपर घेऊन जानकी घरी येते. त्यावेळेला सौमित्र सांगतो सगळं सत्य समोर आलेलं आहे. सुमित्रा म्हणते काय करून ठेवलं हे तुम्ही, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये माझं आता घर हे केलं, खोट्या प्रॉपर्टी तयार केल्यात आणि सगळे खोटे पेपर केलेत. ही कंपनी ऋषिकेशच्या नावावरती आहे, घर ऋषिकेशच्या नावावरती आहे आणि तरीसुद्धा तुम्ही उलटंसुलटं करून हे घर गहाण टाकलं. आता न सारंग हे पाच करोड तुझे तूच फेड आणि कंपनी बुडवलीस ना ती सुद्धा तूच आता हे कर, कारण ही कंपनी ऋषिकेशच्या नावावरती आहे आणि या सगळ्यामध्ये तू आता काहीही ते करू शकत नाहीयेस जे आत्तापर्यंत कटकारस्थानं करत राहिलीस. यावरती सारंग म्हणतो पण हे पेपर कसे, हे पेपर खरे कशावरून, हे पेपर खोटे असू शकतात. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो सौमित्र नाही, हे पेपर खरे आहेत आणि मग तुझ्या बायकोने जे पेपर बनवलेत ते पेपर खोटे आहेत.
ही गोष्ट जर का आता कोर्टामध्ये आम्ही आणली ना तर कोर्टामध्ये तुला या सगळ्यामध्ये आता असं कसं तोंडघशी पडायला लागेल ही गोष्ट तुला कळणार पण नाही असं म्हण सौमित्र वहिनीला सपोर्ट करतो आणि सौमित्र या सगळ्यामध्ये आता सांगायला लागतो, काहीही झालं तरी वहिनी आणि दादा यांच्या नावावरती घर असताना तुम्ही हे घर विकलेत म्हणून कोर्टामध्ये तुमच्याविरुद्ध ॲक्च्युली मी केस करणार होतो, पण मला दादा वहिनींनी थांबवलं की ही केस तुमच्याविरुद्ध नको करायला. लवकरात लवकर ते पाच करोडचं कर्ज तुझ्या वडिलांकडून फेड, नाही तर काहीही कर, नाही तर जेलमध्ये जायला तयार राहा. यावरती जानकी आता सांगते की या घरा हे घर आमच्या नावावरती असल्यामुळे आम्ही ह्या घरात आजपासून हक्काने. आणि ऋषिकेश तिकडे येतो. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, या घरात हक्काने आपण तेव्हाच यायचं ज्या वेळेला नाना तुला सन्मानाने या घरामध्ये निर्दोष म्हणून घेतील. मी या घरात येणार नाहीये. आपलं घर नावावरती असलं तरी यांना आपण राहायला देऊया, काही फरक पडत नाहीये या सगळ्यामध्ये. आपण आता यांच्या विरोधात काहीही करायचं नाहीये. यांना जर का आता या गोष्टीमध्ये काही स्वारस्य असेल तर हे करावं, पण हे घर तो माणूस लुटू शकत नाहीये, कारण हे घर आपल्या नावावरती आहे. त्यामुळे या घरातून त्यांना कुणीही बाहेर काढणार नाही. ही पण गोष्ट तितकीच खरी आहे, पण आपण या घरात राहायचं नाही असं म्हणत ऋषिकेशने या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे इकडे डाव पलटलेला असतो. घरात न राहता ऋषिकेशने खूप सन्मानाने या लोकांना सुद्धा आता घरात ठेवलेलं असतं. हे सगळं घडल्यामुळे जरा आता सुमित्रा व हे होते आणि सुमित्रा सांगायला लागते, ऐक ना ऋषी. ऋषिकेश म्हणतो, नाही, जोपर्यंत जानकी निर्दोष आहे सिद्ध करत नाही तोपर्यंत या घरात येणार नाही, पण ऐश्वर्या आणि सारंग यांच्या हातातून हे घर विकू पण देणार नाही, हा माझा पण आहे असं म्हणत ऋषिकेशने वेगळाच निर्णय घेतलेला आहे, पण घरसुद्धा वाचवलं.